मित्रांनो, आत्ता धोधो पाऊस पडतोय आणि भाजी बाजारातल्या भाज्या जवळजवळ सगळ्या गायब झाल्यात. पण पूर्वीच्या काळी ना भाजी बाजार होते ना लांबून भाजी आणण्याकरता ट्रान्सपोर्टची काही साधनं होती. मग अशा वेळी या पावसाळ्यात लोकं कुठली बरं भाजी खात असतील? ही लोकं सगळी आपल्या परसातलीच ह्या सगळ्या रानभाज्या खायची आणि या रानभाज्यांमुळं दोन फायदे व्हायचे. एक म्हणजे ही रानभाजी आपल्याच परसात जवळ आपल्याच अंगणामध्ये अगदी ताजी आणि शुद्ध मिळायची. त्याचबरोबर ह्या रानभाजीच्या औषधी गुणधर्मामुळं त्यांचे अनेक आजारही दूर व्हायचे. आपण अशाच रानभाज्यांची माहिती घेणार आहोत. आपण ह्या रानभाज्या आपल्या आनंदमळ्यात कुठकुठल्या आहेत ते बघूयात. या तर मग. ही आहे गणपतीतल्या आवडत्या पानांमधली एक आघाडा. तुम्ही बघाल तर ही जी भाजी आहे ही भाजी तुमच्या खोकल्यावरती आणि पोटाच्या विकारावरती अतिशय उपयुक्त आहे. ह्याच्या पानांची छान भाजी होते. त्याचबरोबर ही सुंदर गुलाबी फुलं असलेली भाजी म्हणजे कुंजीर, ह्याच्याही पानांची खूप छान भाजी होते. हा जो आहे हा आहे भुईआवळा. हा दातांच्या, हिरड्याच्या आणि तोंडातील तक्रारींवरती अतिशय उपयुक्त अशी ही रानभाजी आहे. हा आहे पानांचा ओवा, म्हणजे ह्याचा वास आणि ह्या पानांचा स्वाद असतो तो ओव्यासारखा असतो. या पानांची खूप छान भजी होते. पोटाच्या तक्रारींवरती अतिशय उपयुक्त अशी ही भाजी. ही आहे आंबाडीची भाजी. हिच्या अपचन, गॅसेस आणि त्याचबरोबर हिच्याची छान आंबट चव असते, यामुळे तोंडाची चव सुधारण्यासही ह्याची मदत होते. ही आहे केण्याची भाजी. तुम्ही जर बघाल तर इथे हा दोन्ही प्रकारचा केना आहे. हा मोठ्या पानांचा केना ज्याची आपण भजी करतो आणि हा पातळ पानांचा केना. ह्याला अशी ही सुंदर निळी फुलं असतात, ही सकाळी छान फुलतात. ही केण्याची भाजी पोटाच्या विकारांवरती अतिशय उपयोगी आहे. त्याचबरोबर आपल्या शरीरातलं विष बाहेर काढून टाकण्यासाठी ह्या केण्याच्या भाजीचा उपयोग होतो. नो या आणि अशा अनेक औषधी रानभाज्यांचा आस्वाद घेण्याकरता आपण आनंदमळ्यामध्ये रानभाजी फेस्टिवल इथे साजरा करत आहोत. यामध्ये या भाज्यांची माहिती आणि त्याचबरोबर ह्या भाज्या खास चुलीवरची रेसिपी आपण यांचा आस्वाद घेणार आहोत. येताय ना मग रानभाज्यांचा आस्वाद घ्यायला?